मॅजिक दाखवते का माही? चल. ओ, बोट गायब झाला. अरे बाबा, आला बोट.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
हा, अजून काय मॅजिक आहे तुझं? मॅजिक दाखव अजून. हा, मॅजिक दाखव ना तुझं. अजून एक मॅजिक होतं बघ ते. हा, हो, जीप गायब झाली आता. अरे बापरे, मग आता ये बघा माहीचं मॅजिक, याला म्हणता मॅजिक. कसं करायचं, कसं करायचं माही? असं आणि अरे बापरे, माही फुल नवीन नवीन गोष्टी शिकते. हा, आता हे काय? आता हे कोण शिकवलं? हे कोणी शिकवलं तुला? तू स्वतः शिकली? ए युट्यूब बाबा, मस्त लावले. काय करते तू? <clears throat> तर माही मस्त परफ्यूम मारू राहिली आहे. परफ्यूम लावते का माही तू? परफ्यूम आहे? अच्छा अच्छा, परफ्यूम येतोय. बस झालं ना मग आता किती मारते? ए नीतू, हॅलो.
आते आते ही इनका पेटोबा शुरू हो गया है इधर.
हा, तर इथं आम्ही पोहोचलोच आहे स्वामीनारायण मंदिराला. तेवढ्यात इथे खाणं चालून गेलंय. तर यांचं म्हणणं असं आहे, पहिले पोटोबा मग विठोबा. हॅलो, हाय हाय अक्षय, पटकन खा. अरे पटकन खा, आपल्याला दर्शन पण घ्यायचंय. तर मस्त ड्रॉइंग्स काढलेले आहेत. पेंटिंग पेंटिंग कुठे आहे? अच्छा हे का? वाव, काय आहे, कुठे आहे? अच्छा हे कोण आहे माहिती का? हे हे कोण आहे माहिती आहे? हे बघ, हे भरत आहे आणि हे राम आहे. पादुका घेऊन चालले इथे, समजलं? चल इकडे. हा, ही कोण आहे माहिती का? ही कोण आहे माहिती माही? ही आहे शूर्पणखा. इकडे नीतू, ही कोण आहे माहिती का? शूर्पणखा. <laughs> रामायण चालू आहे आमच्या इकडे.
अच्छा, इथं आलेले आहेत तर आम्ही सगळे पेंटिंग्स बघू राहिलो आहेत की आम्हाला पहिले खाऊन मग जावं लागेल. ए अरे माही, चल इकडे, आम्ही वाट पाहतोय, तू कधी संपवशील. इथे रावणाचा वध झालाय तर रामायण संपलंय. आता बळू आगे जाऊ आपण महाभारताकडे. तर मित्रांनो, बघू शकता किती सुंदर असं स्वामिनारायण मंदिर आहे. सो गाईज, फॅमिलीसाठी हा मस्त स्पॉट आहे. इथे फॅमिलीमध्ये सगळे खूप एन्जॉय करू शकताय. ये कसं आहे माही? धर. <laughs> ए पाणी निघतंय, मग पाणीच निघणार ना बाबा तिथे. छान पाणी टाकताय ते. काय सगळंच होणार? अच्छा, संपून जाईल पाणी. नाही रे बेटा, संपून नाही जाणार, सगळं संपून जाईल म्हणे. राऊंड फिरून ये बाई, चल राऊंड फिर. ये माही, come on come on come on come on, बस बस, इकडे इकडे इकडे. वाव, एका झाडावर एकच आहे पण मस्त आहे. क्युटी पाईज युनिक आहे हा. फोटो नाही वाटतं काढू द्यायच.
सभी दर्शनार्थियों को जय स्वामीनारायण। अब कुछ ही देर में भगवान की आरती का शुभारंभ होगा, इसलिए हम शांत चित्त से और भावपूर्ण हृदय से भक्ति के लिए सज्ज हों। आरती से पहले भगवान की अलौकिक महिमा का चिंतन करें।
हे स्वामीनारायण भगवान, हे गुणातीतानंद स्वामी, हे प्रकट गुरुहरि महंत स्वामी महाराज, आपका अलौकिक सामर्थ्य देखते हुए, आपके दिव्य गुणों को देखते हुए हमें प्रतीति होती है।
दिसतोय.
आज अक्षर ब्रह्म गुरु परंपरा द्वारा प्रकट है।
कुठं बसलेत पोरं? पोरं कुठं बसलेत? तिकडे गेले ते लेडीज. चल मग.
जैसे भगवान अक्षरधाम में है, वैसे ही यहाँ नीचे भी है।
हे काय बसले? हा. <laughs>
ऐसे भगवान की प्रत्यक्ष आरती करने का।
श्री स्वामिनारायण भगवान की जय. जय स्वामीनारायण, जय अक्षर पुरुषोत्तम, अक्षर पुरुषोत्तम जय, अक्षर पुरुषोत्तम जय, दर्शन सर्वोत्तम, जय स्वामी नारायण.
सो गाईज, नाशिकला जर तुम्ही आलात तर स्वामीनारायण मंदिराला नक्कीच भेट द्या. द्वारकेपासून अगदी जवळ आहे हे स्वामीनारायण मंदिर.
स्वामीनारायणचे.
हम्म हा, ते काय छाप आहे.
हा देवा ठिकाणी आले कधी पाच बीट चला चला.
<laughs> हे डायरेक्ट आपल्याला एक्झिट गेटला पाक काढतील. काय पाहिजे तुला? असं असं फुकायचं तर माहीला बबलचं पाहिजे नाही का मानू माहू? ते आपण फुकतो आणि बबल्स निघतात, ते माहीला पाहिजे. तर माही घ्यायचंय आपल्याला ते. अच्छा दीदी अशा करते, कसं करते? <laughs> असं असं करते दीदी. माई खूप हॅप्पी आहे. माई हॅप्पी आहे कारण की माहीला माई सोबत आज मस्त दीदी आलेली आहे, माहीची दीदी आलेली आहे, म्हणून फुल हॅप्पी आहे माही, है ना माही? चला. ए, भाग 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 भाग. माही इकडे, तिथे चलायचंय तिथे. माहीला तर काय करायचं काय नाही करायचं असं झालंय. माहू अरे तिकडे चलायचंय, तिकडे, इकडे इकडे इकडे. अरे तिथे चल, तिथे चल, तिथे चल.
अरे यार, ह्या मुलींना शोधा. आमच्या मुली कुठे गेल्या आहेत? हा, तर हे नुसते कुठे पण कुठे पण कुठे पण पळू राहिलेत माहीन ते. <laughs> नुसते कुठे पण पळताय. ए माही, चल इकडे, इकडे चल, इकडे चल, इकडे चल. ए बस बस हळू. इकडे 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 इकडे. ए माहू,
सेम तो वास येतोय आम्हाला पावडा मिरच्या तळल्यानंतर.
कसलं? हा, तर अक्षयला पावड्याचा वास येतोय. हा अक्षय, पावड्याचा भूक लागली अक्षयला. हा, आता अक्षयचं पोट दुखायला लागलंय. <laughs> कावळे म्हणताय काव काव कुछ तर खाव. <laughs> नेऊ, काय भूक लागली आहे? काय खाणे काय? आप पावडा. हे पावडेवाले मंडळी आहे. तिकडे तिकडे तिकडे. हा माही,
हे बघ बघ, अरे बाप, सांग तुम्हाला ही म्हणे काय म्हणे इथं खायला, म्हटलं पाणी.
मस्त असा देखावा आहे. हा काय झालं? तर मित्रांनो, माहीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.